नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय Risingstar parbhaniच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. जर कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबड्यांचे आणि पिल्लांचे 100% करायचे असेल संरक्षण, तर या औषधाचा आता 100% करा या ठिकाणी वापर. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की जर गावरान कुक्कुटपालनात कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचे आणि पिल्लांचे 100% करायचे असेल या ठिकाणी संरक्षण, तर गावरान कुक्कुटपालनात आता या औषधाचा 100% करायलाच पाहिजे वापर. मग असं कोणतं औषध आहे की ज्याचा वापर केल्याने कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचा 100% होणार या ठिकाणी बचाव, ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांचा व पिल्लांचा मृत्यूदर या ठिकाणी होणार 100% कमी. आजच्या कंडिशनला बघितलं तर चांद्यापासून बांद्यापर्यंत जो आहे तो तापमानाचा घेरा हा 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचलाय. आजच्या कंडिशनला सूर्य हा आग ओकतोय आणि अशा परिस्थितीमध्ये याचा सगळ्यात मोठा प्रतिकूल परिणाम आपल्या गावरान कोंबड्यांवरती आणि पिल्लांवरती दिसतोय. मला सातत्यानं फोन येत आहेत आणि कमेंट सुद्धा येत आहेत की सर, कडक उन्हामुळे आमच्याकडे गावरान कोंबड्या आणि पिल्ले दगावण्याचं प्रमाण हे मागच्या 4 ते 8 दिवसात मोठ्या प्रमाणात वाढले. दिवसागणिक आमच्याकडे 4 ते 5 पिल्लं, 4 ते 5 पक्षी हे या ठिकाणी एक्सपायर होत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये कडक उन्हापासून जर आपल्या गावरान कोंबड्यांचा आणि पिल्लांचा 100% बचाव करायचा असेल तर 100% या औषधाचा वापर हा आपल्याला करावाच लागेल. मग असं कोणतं औषध आहे की ज्याचा वापर केल्याने कडक उन्हापासून आता आपल्या गावरान कोंबड्यांचे 100% होणार या ठिकाणी संरक्षण आणि बचाव, आणि त्याचबरोबर आपल्या गावरान कोंबड्यांचा आणि गावरान पिल्लांचा 100% मृत्यूदर होणार या ठिकाणी कमी. या औषधाचा वापर करण्याची योग्य पद्धत कोणती, या औषधाचा वापर किती प्रमाणात करायला पाहिजे आणि या औषधाचा वापर करत असताना एकंदर आपल्याला किती खर्च येऊ शकतो. जर या सर्व प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram आणि स्नॅपचॅट यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी व्हिडिओची लिंक शेअर करा. जर आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं आणि कास्तकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला, या घंटेला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व सध्याची लाख मोलाची अपडेट की जर कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबड्यांचे 100% संरक्षण व बचाव करायचा असेल तर गावरान कुक्कुटपालनात आता या औषधाचा 100% वापर करायलाच पाहिजे. मग असं कोणतं ते औषध आहे की ज्याचा वापर केल्याने आपल्या गावरान कोंबड्यांचं आणि पिल्लांचं कडक उन्हापासून होणार या ठिकाणी 100% संरक्षण व बचाव, याच्यासाठी किती खर्च येऊ शकतो व याचा वापर कधी व किती प्रमाणात आणि कशा पद्धतीनं करायचं हे सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगणार आहे. व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण शेवटपर्यंत पाहावा हीच आपणास कळकळीची नम्र विनंती. आपल्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी सध्या सगळ्यात महत्त्वाची एक आनंदाची वार्ता आहे की आजवर गावरान कुक्कुटपालनात सांगणारं, शिकवणारं, समजावणारं कोणीच नव्हतं. म्हणून आम्ही Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत ऑनलाईन ट्रेनिंग. यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाते, ज्यामुळे कसल्याही प्रकारची चिंता राहत नाही व योग्य मार्गदर्शन योग्य वेळी मिळाल्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा सुद्धा या ठिकाणी होत असतो पूर्ण.
आमची मुख्य 5 उद्दिष्ट आहेत. पहिलं उद्दिष्ट, गावरान कोंबड्या आणि पिल्लं यांचा खाद्य खर्च 80% कमी करणे, ज्यात आम्ही 100% मदत करतो. दुसरं आमचं उद्दिष्ट आहे की गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार यायलाच नको म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कशा पद्धतीनं करायचं. लसीकरण केल्यानंतर देखील त्यांच्यावरती आजार आला तर त्या आजाराला तात्काळ ओळखून कोणत्या प्रकारचा इलाज करायचा की ज्यामुळे आपल्या कोंबड्या व पिल्लं दगावणार नाहीत व फार्मचा मृत्यूदर राहील कमी. तिसरं महत्त्वाचं जे उद्दिष्ट आहे की गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांचं संरक्षण शत्रू पक्षी, शत्रू प्राण्यांपासून. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कडक ऊन, त्याबरोबर कडाक्याची थंडी, पडणारा पाऊस, अवकाळी पाऊस, गारपीट, वादळी वारं या सर्वांपासून आपल्या गावरान कोंबड्यांचं आणि पिल्लांचं संरक्षण होण्यासाठी आदर्श व मजबूत शेड असायला हवा. आदर्श व मजबूत शेड कशा पद्धतीनं तयार करायचा? आदर्श व मजबूत शेड तयार करत असताना कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात त्याचं नियोजन कसं करायचं याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन, ज्याच्यामुळे तुमचा खर्च हा 100% शेवटी वाचतो, त्यामुळे तुमचा होतो नितांत फायदा. जर चौथ्या उद्दिष्टाचा विचार केला तर हॅचरी मशीन म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि वॅक्सिनेशन कधी व कशा पद्धतीनं करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे तुमचा होतो खूप खूप फायदा. पाचवा आणि शेवटचा उद्दिष्ट आहे आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांची मार्केटिंग करण्यासाठी जेवढे होईल तेवढी आमच्या परीनं मदत. मग या पद्धतीनं तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होतो पूर्ण. खऱ्या अर्थानं तुम्हाला आमच्यासोबत जोडून जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. जसा आपण कॉल केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण सर्वांनी पाठवली की त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. एवढं तुम्हाला पाठवल्यानंतर तुम्ही या फोनपे गुगल पे नंबरवरती फक्त 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, ज्याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन प्राप्त होईल, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262.
तर बघा मित्रांनो, आता तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं संरक्षण करायचे, पिल्लांचं संरक्षण करायचे, कारण मागच्या 4-8 दिवसामध्ये तापमान खूप वाढले, यामुळे आमची पिल्लं आणि कोंबड्या रोज काही ना काही प्रमाणात दगावत आहेत. अशा परिस्थितीमध्ये कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं आणि पिल्लांचं संरक्षण व बचाव करण्यासाठी जे महत्त्वाचं औषध आहे त्या औषधाचं नाव आहे vitamin C with vitamin E. म्हणजे आपल्याला काय करायचं मित्रांनो, मेडिकलवर जायचं आहे. मेडिकलवर गेल्यानंतर व्हिटॅमिन सीच्या आणि व्हिटॅमिन ईच्या गोळ्या खरेदी करायच्या आहेत अथवा एखादा असं लिक्विड की ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई आहे, हे लिक्विड किंवा ह्या गोळ्या घेऊन आल्यानंतर आपल्याला काय करायचं, जर लिक्विड असेल तर लहान पिल्लांसाठी 1 लिटर पाण्यात 2 ml आणि मोठ्या कोंबड्यांसाठी 1 लिटर पाण्यात 3 ml द्यायचे. परंतु आपल्याला गोळ्या जर मिळाल्या याची शक्यता जास्त आहे तर आपल्याला काय करायचं, 1 लिटर पाण्यामध्ये 1 गोळी 4 महिन्याच्या खालच्या पिल्लांसाठी, 1 लिटरमध्ये 2 गोळ्या 4 महिन्याच्या वरच्या कोंबड्यांसाठी द्यायची आहे. जर असं आपण आठवड्यातून 2 ते 3 दिवस सातत्यानं करत राहिला तर मला वाटते आपल्या गावरान कोंबड्यांच्या शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होईल, त्यांच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण मेंटेन राहण्यासाठी सुद्धा मदत होईल आणि या सर्वांच्या माध्यमातून आपल्या गावरान कोंबड्यांच्या शरीरातील उष्माघाताची टक्केवारी कमी होईल आणि कडक उन्हापासून आपोआप आपल्या गावरान कोंबड्यांचं संरक्षण होईल. या पद्धतीनं आपल्याला याचा वापर करायचा आहे. काही जण प्रश्न विचारतात की सर या गोळ्यांसाठी खर्च किती येतो, तर तुम्हाला सांगू इच्छितो या गोळ्यांवरती येणारा खर्च हा एका पाकिटामागे 20-30 रुपये आहे. खूप महाग ही या ठिकाणी असणारी गोळी नाही. यामुळं या असणाऱ्या व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ईच्या गोळ्यांचा वापर करून आपण गावरान कुक्कुटपालनात येणाऱ्या या साधारणतः साधर्म्य असणाऱ्या अडचणी व कडक उन्हापासून कोंबड्यांचं 100% करू शकतात अशा पद्धतीनं संरक्षण. पण खऱ्या अर्थानं फक्त एवढं करून भागेल का? नाही. फक्त गोळ्या दिलं काम संपलं नाही असं नाही होणार. व्हिटॅमिन सी व्हिटॅमिन ईच्या गोळ्या दिल्या तर रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा वाढेल, सगळं ठीक होईल. परंतु अशा परिस्थितीमध्ये थोडा खाद्यात बदल करणं सुद्धा गरजेचं आहे. कुक्कुटपालनामध्ये उन्हाळ्यात खाद्य देत असताना कडक उन्हापासून संरक्षण करण्यासाठी खाद्यामध्ये जो बदल करायचा आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं उष्णता असणारे खाद्य गहू, बाजरी, त्याचबरोबर आपल्याला हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंट याचं वेस्टेज, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी मच्छी वेस्टेज या ठिकाणी सुकट द्यायचं नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की काय द्यायचं नाही यापेक्षा महत्त्वाचं आहे की काय द्यायचे, तर आपल्या कोंबडीच्या व पिल्लांच्या शरीरातील उष्णता कमी व्हावी व पाण्याचं प्रमाण वाढावं यासाठी आपण या ठिकाणी ज्वारीचा वापर जास्त करायला पाहिजे, कारण ज्वारी ही थंड असते. त्याचबरोबर आपण कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं व पिल्लांचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी टरबूज, खरबूज, काकडी, बीट, टोमॅटो, कांदा दही, ताक या सर्वांचा वापर करायचा आहे, हिरव्या पालेभाज्यांचा वापर करायचा आहे, हायड्रोफोनिकचा वापर करायचा आहे, अझोलाचा वापर करायचा आहे. ज्याच्यामध्ये उष्णता कमी करणारे घटक आहेत त्या सर्व घटकांचा वापर करायचा आहे. पण त्याचबरोबर फक्त फीड मॅनेजमेंटमध्ये सुद्धा बदल करून जमणार नाही, तर खाद्य दिलं कोणतं यापेक्षाही महत्त्वाचे खाद्य कधी द्यावं लक्षात घ्या. दुपारी 11च्या अगोदर आणि संध्याकाळी 4च्या नंतर खाद्य द्यायचंय. दुपारी 11 ते 4च्या दरम्यान सातत्यानं पाणी हे आपल्या कोंबड्यांसाठी द्यायला पाहिजे, बाकी खाद्य द्यायचं नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे की जो शेडमध्ये बदल आहे तर शेडमधील आतील पत्रा याला पांढरा रंग द्यावा. वरच्या साईडला ऊसाची पाचट, तुराट्या, पराट्या किंवा कडव्याच्या पेंड्या टाकाव्यात. साईडनं आपण जी गोणी म्हणतो किंवा बारदाना म्हणतो ती असणारी गोणी किंवा सुतुळीची जी पोती असतात ती बाहेरच्या साईडनं लावा. त्याच्यावरती सातत्यानं पाण्याचा स्प्रे करा, कारण आपण एवढे श्रीमंत नाहीत की कूलर, AC आणि फॉगर लावू शकू. अशा परिस्थितीमध्ये सातत्यानं पाण्याचा हा जो शिडकावा आहे तो केल्यानं बाहेरून येणारी उष्ण हवा ही शेडमध्ये प्रवेश करताना थंड होईल, ज्यामुळे कडक उन्हापासून आपल्या कोंबड्यांचा होईल बचाव. वर कडव्याच्या पेंड्या, तुराट्या पराट्या ठेवल्याने मधलं तापमान 4-5 डिग्री सेल्सिअसपर्यंत कमी होण्यास होते मदत. जर आपल्या इथं मुक्त संचार पद्धतीत बाहेर झाडं असतील तर ओके, पण झाडं नसतील तर मग हिरवी नेट लावून 2-4 ठिकाणी पक्षी थांबे केले तर त्यामुळं सुद्धा खूप मोठी मदत होऊ शकते. अशा पद्धतीनं जर नियोजन केलं तर मला वाटते गावरान कुक्कुटपालनामध्ये कडक उन्हापासून गावरान कोंबड्याचा 100% बचाव व संरक्षण आपण या ठिकाणी करू शकतो. शेवटचा उपाय म्हणजे एक मोठं मटकं म्हणजे रांजण आणा. रांजण आणल्यानंतर त्याच्यामध्ये संध्याकाळच्या वेळी पाणी भरा. हे पाणी संध्याकाळी भरल्यामुळे सकाळी फार थंड होते आणि हे असणारं पाणी आपल्या कोंबड्यांसाठी, पिल्लांसाठी फार आल्हाददायक असते. हे जर पाणी दिवसभर तुम्ही वापरलं तर आपल्या कोंबड्या जास्त प्रमाणात पाणी पितील, त्यामुळे त्यांच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण सुद्धा एका लेवलपर्यंत राहील, उष्णता कमी होण्यास मदत होईल आणि ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये कडक उन्हामुळं आपल्या गावरान कोंबड्या आणि पिल्लं दगावणार नाही. तर अशा पद्धतीनं या औषधाचा वापर म्हणजे कोणतं व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई, खाद्यामध्ये थोडासा बदल, शेडमध्ये थोडासा बदल आणि पाणी देण्याची योग्य पद्धत, जर या छोट्या मोठ्या उपायांचा वापर केला तर मला वाटते कडक उन्हापासून आता आपल्या गावरान कोंबड्यांचं आणि पिल्लांचं संरक्षण होईल आणि इथून पुढे या कडक उन्हामुळं आपल्या गावरान कोंबड्या आणि पिल्लं अजिबात दगावणार नाहीत. याच पद्धतीची महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, त्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. आमच्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर आपणास सामील व्हायचं असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात.
Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्या सर्वांना कॉल करायचा आहे. लखन सरांना नंबर आहे 8421826262. आपण लखन सरांना कॉल केला की लखन सर आपला फोन उचलतील, आपल्याला पूर्ण माहिती देतील. त्यानंतर व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता अथवा 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. त्याचबरोबर जर हे सर्व उपलब्ध होणं कठीण असेल तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे 8265088460 म्हणजे 8265088460 पाडलं बस, यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल पूर्ण. जर खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी लखन सरांना करा एकदा कॉल. नंबर आहे 8421826262. तर आजचा हा संपूर्ण व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनात कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबड्यांचा आणि पिल्लांचा बचाव करण्यासाठी कोणत्या औषधाचा वापर करू शकतो ही माहिती कशी वाटली? आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व त्याचबरोबर तुमच्या मनात काही कुक्कुटपालनाबद्दल समस्या असतील तर लिहून कळवत जा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून एकच विनंती करतो की सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.